गेली अनेक दिवस आपण पाहतो की दोन हजार एकवीसपासून ज्यापासून ही नगरपंचायत या ठिकाणी अस्तित्वात आली या मनसर गावाचा पालट होताना आपण त्या ठिकाणी पाहत आहोत आणि गावाचं शहरीकरण होत असताना त्याला ज्या गोष्टींची मूलभूत गरज असते त्या गोष्टींकडं खऱ्या अर्थानं या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि आपल्या तालुक्याचे आमदार माजी मंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब त्याचबरोबर या विभागाचे माजी खासदार आदरणीय शिवाजी दाडाराव पाटील या दोन्ही नेते आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी आज खऱ्या अर्थानं ही महायुतीच्या वतीनं मी आलेल्या सर्वांचं ज्या ठिकाणी प्रथमतः मनापासून सर्षे स्वागत करतो गेली अनेक दिवस पाहतो की आपण या मंचर शहराचं कसं विस्तारीकरण होत आहे आणि त्यासाठी लागणारा निधी या आमच्या युतीच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला वेळोवेळी मिळत आला आणि आज आपण पाहतो की या मनसर गावाचं शहरात रूपांतर होत असताना अनेक मूलभूत प्रश्नांना त्या ठिकाणी आपण न्याय द्यायचं काम करत आलो आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने या शहराची या ठिकाणी वाढ होतानासुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे आज या युतीच्या वतीनं साहेब असतील दादा असतील किंवा आमचे भारतीय जनता पार्टीचे संदीप भाऊ वानकिले या सगळ्यांच्याच माध्यमातून आत्तापर्यंत आपल्याला एक एकशे दहा कोटीचा निधी या मंथर शहरासाठी मिळाला मूलभूत प्रश्न पाहिले तर पाणी रस्ते वीज यापासून आपण पुढंच पुढं त्याच्या त्याच्या आपण पुढं जाऊन आज आपण पाहतो की इथून पाठीमागच्या काळात देखील नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि दादांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक विकास कामं आपण या ठिकाणी होताना पाहिलेली आहेत आणि आजसुद्धा या मनसरगावाचं नगरपंचायतमध्ये जेव्हा रूपांतर होत आहे तर त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कामं होत असताना आता एकशे दहा कोटी म्हटलं तर सोपी गोष्ट नाही आहे आणि निधी आणायला आपले नेतेसुद्धा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी कमी पडत नाही आज आपण पाहतो की मूलभूत प्रश्न मग गावाच्या जडणघडणीमध्ये ज्या ज्या गोष्टींची गरज आहे मग रस्ते असतील त्यासाठी वीज असेल त्यासाठी आता पाण्याची सुद्धा आपण पाहतो की मोठी स्कीम आपली या ठिकाणी तयार झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून या मंसरकरांना अतिशय चांगल्या पद्धतीने सुलभरितीने त्या ठिकाणी पाणीसुद्धा उपलब्ध आहे म्हणजे गावाचं रूपांतर शहराकडं होत असताना त्यामध्ये अनेक गोष्टी घडत असतात आणि त्या आपण घडताना पाहत आहोत आणि मग जेव्हा चांगल्या गोष्टी घडत असतात कुठून तरी दुसऱ्या बाजूनी वेगळ्या बाजूने एक आवाज येत असतो की म्हणजे थोडक्यात ती एक पोटदुखी म्हणता येईल की, की बाबा आमचं आमच्या पद्धतीने जे झालं पाहिजे होतं हे काय बरोबर नाही हे बरोबर नाही ते बरोबर नाही पण जेव्हा आपण कामं जेव्हा नेत्यांकडे घेऊन जातो सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी कामं सुचवत असते आणि ती कामं आपण प्रतिनिधी म्हणून मग कोण शहर प्रमुख असेल कोण प्रमुख असेल ही कामं आपण नेत्यांकडून ती सा नगरपंचायतचे जे अधिकारी त्यांच्याकडून जी कामं त्यांनासुद्धा काही कामं त्यांच्यापर्यंत आलेली असतात आणि ही सगळी कामं आपण सुचवत असताना प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी आपण विचार करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे की नाही आहे आणि मग अशा अनुषंगानं ती कामं आपण त्या ठिकाणी करत असतो आणि मग जेव्हा कामं होत असतात मग कुठंतरी ठेकेदारावर जायचं कुठंतरी त्या कामाच्या दर्जावर जायचं काही ना काही त्याला बगल देत म्हणजे जी, जी विकास कामं चांगल्या पद्धतीने चालली आहेत त्याला कुठंतरी खो घालायचं काम हे विरोधकडून नक्कीच होत असतं आणि एक गोष्ट त्या ठिकाणी प्रामुख्याने सांगायला आवडेल की आज आपण सगळेच पाहत आहोत की या गावाचं रूपांतर पहिलं गाव होतं एक दोन पाच वर्षापूर्वी आपण पाहत होतो आणि आत्तासुद्धा आपण पाहतोय की कि किती पद्धतीने त्या ठिकाणी डेव्हलपमेंट आहे मग हा कुठंतरी पोटसुळा त्या ठिकाणी विरोधकांना होत असतो आणि याला फाटा म्हणून आज आपण या ठिकाणी सगळे जमा जमलेलो आहोत या ठिकाणी महायुतीचे सगळेच आमचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत मग कोणतंही काम आलं की या कामाला असंच का तसंच का ह्या गोष्टी जर न करता आपण सगळ्यांनी मनसर म्हणून आणि हे मंचर, मंचर शहराचा एक सुजाण नागरिक म्हणून जर त्या ठिकाणी काम केलं तर ते अतिशय दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी भविष्यातसुद्धा दिसेल आता आपण पाहतो की या मनसर शहरात लोकनेते आदरणीय स्वर्गीय किसनरावजी यांना बांधखिले आदरणीय बेंडेदादा असतील अण्णा मोर्डे गुरुजी असतील धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखिले असतील या थोर पुरुषांचा या ठिकाणी आपल्याला सहवास लाभलेला आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज मनसर शहराची प्रगती करण्याचं काम या महायुतीच्या वतीने आपण सगळेच मंडळ या ठिकाणी करत आहोत आणि मग ही कामं होत असताना मग कॉलेजपासून तर आपलं या मनसर शहरातील ज्या ज्या म्हणजे उपजिल्हा रुग्णालय आहे रस्ते झाले कॉन्क्रीटचे अतिशय चा दर्जेदार त्या ठिकाणी आता स्ट्रीट लाईटची कामं चालू आहेत इकडं गार्डनची कामं चालू आहेत कॉलेजच्या बाजूला म्हणजे आपल्याला पाहिजे त्या गोष्टी आपण करत असतो आणि आपला हट्ट आपले नेते पुरवते असतात आपण ज्या ज्या गोष्टी त्यांच्यापर्यंत घेऊन जातो की आपले नेते त्या ठिकाणी आपल्याला त्याला अनुकूल अशा पद्धतीने आपल्याला प्रतिसाद देत असतात आणि मग ही कामं होत असताना या मनसर शहराचं रूपांतर नक्की शहरीकरणाकडे चाललं आहे तीळ मात्र शंका नाही अशी आमच्यासारख्यांना या ठिकाणी मनात शंका येत नाही आणि ही इथून पुढच्या काळात देखील या मंसर शहरामध्ये अतिशय चांगली कामं दर्जेदार कामं या ठिकाणी होत राहतील अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो धन्यवाद सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड सिद्धिविनायक वजन खाट्या शेजारी चाळीस बंगला मनसोर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्क साठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट